LATUR Loksabha मतदारसंघातील अधिकृत उमेदवार माननीय सुधाकररावजी श्रृंगारे साहेब 2024 या निवडणुकीमध्ये या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी विकासाचा संकल्प अख्ख्या जगामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी यांच्यापर्यंत हा पोहोचणारा विकास अतिशय चांगल्या पद्धतीनं कुठल्याच जगामध्ये, देशामध्ये कधीही दंगा फटका न होता अतिशय चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दुसऱ्यांदा उमेदवारी अतिशय सुंदर असं श्रृंगारे साहेबांनी काम या मतदारसंघामध्ये केल्याबद्दल त्यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. या ठिकाणी सर्व घटक पक्ष आमच्या सोबत आहेत, म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे गेल्या पंचवार्षिकमध्ये जळकोट मतदारसंघातील लीडवर दिले होते. याही सुद्धा वेळेस आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं परिकष्ट घेऊन या लातूर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली, माननीय संभाजी पाटील निलंगेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमचे राहुल भैयाजी, आमचे जिल्ह्याचे जिल्हा लोकसभेचे प्रभारी राहुल भैयाजी केंद्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जळकोट तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीची टीम, अनुसूचित जाती मोर्चाची टीम, आघाडी, सर्व आघाडीची टीम अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही काम करून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांना जास्तीत जास्त मतानं निवडून देण्याचा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि करणार आहोत. या ठिकाणी कोविडच्या काळामध्ये माननीय आमचे सुधाकररावजी श्रृंगारे साहेब यांनी कोविडचं किट वाटण्यासाठी जळकोट तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने परिश्रम घेऊन आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये, गोरगरिबामध्ये, सगळ्यामध्ये किट वाटण्याचं काम त्यांना व्यवस्था केलेली आहे आणि म्हणून त्यांच्या कामाची दखल माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी घेऊन दुसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. म्हणून 100% आम्हाला विश्वास आहे की आमचा उमेदवार 100% जास्तीत जास्त मतांनी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या समोरचा जो उमेदवार आहे ते उमेदवार भारतीय काँग्रेसवाल्यांनी दिलेला आहे, परंतु या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना आहे, त्या घटनेमध्ये मांग, महार, चांभार, ढोर या SC समाजामध्ये मोडणारी कास्ट आहे. इतर समाजाच्या कास्टला विनाकारण आमच्यावर आणलेला उमेदवार, दाडलेला उमेदवार आहे. आता इथून पुढे भविष्यामध्ये या समाजावर, दलितावर अन्याय 100% होणार आहे, अशा पद्धतीचा उमेदवार आमच्यावर दिला आहे. त्यासाठी आमचा दलित समाज या जिल्ह्यातला अजिबात कुठेही गप्प बसणार नाही. म्हणून 100% जास्तीत जास्त मतानं श्रृंगारे साहेबाला निवडून आणून नरेंद्रजी मोदी साहेबाला या देशाचे पंतप्रधान दुसऱ्यांदा केल्याशिवाय राहणार नाही, एवढे.